नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत भगवंताचा फेटा आणि स्वाक्षरी. नास्तिकांचा देव कुठेच नसतो, आस्तिकांना तो कोठेही भेटतो. ज्याची जशी प्रकृती तशी त्याची अनुभूती, जशी अनुभूती तशी अभिव्यक्ती. बहिणाबाई चौधरी या सोपानदेवांच्या आई. आईचे कवित्व मुलात उतरले. सोपानदेव कविता लिहित लिहित ती गाऊ लागले. आईचे गाणे आणि मुलाचे लिहिणे हे मराठी साहित्याचे लेणे झाले. एके दिवशी काव्यवाचनाचा आपला कार्यक्रम उरकून परतलेल्या सोपानदेवांनी आपणास मिळालेली भेटवस्तू आईला अंतरावरून दाखवली आणि विचारले, सांग काय आहे हे आई? आईने पाहिले, ती एक तसबीर होती. तिच्यात तिला एक रूप दिसले. तिने ते डोळे भरून पाहिले. हात जोडून ती म्हणाली, आज भगवंताने फेटा बांधलाय. या प्रतिमेची लौकिक अर्थाने तिला ओळख नव्हती, पण तिच्या अलौकिक दृष्टीला व्हायचा तो बोध झाला. तो फोटो होता स्वामी विवेकानंदांचा. बहिणाबाईंच्या दृष्टीने फेटा बांधून उभा असणारा भगवंत होता तो. पॉंडेचरीच्या आश्रमातील एक योगिनी माताजी म्हणून ओळखल्या जात. फ्रान्स देशातून केवळ योगाभ्यासासाठी भारतात आलेल्या या थोर स्त्रीने पन्नास वर्षे योग साधना केली. श्री अरविंदांसमवेत त्या पॉंडेचरीत राहिल्या. त्यांनी जे अनुभवले व जाणले ते सर्वांना समजावून दिले. एका विदेशी साधकाला ओंकाराचे स्वरूप जाणून घ्यायचे होते. माताजींनी अ उ म हे मूल घटक उकलून दाखवले, उच्चारून दाखवले. जीभ टाळ्याला चिकटत नाही, ओठ ओठाला टेकत नाही, अशा अवस्थेत उच्चारला जाणारा ओंकार ही एक शक्ती आहे. साधकाला ते सहज समजावे म्हणून त्या आद्य स्वसंवेद्य वेद प्रतिपाद्य ओंकाराविषयी त्या म्हणाल्या, ओंकार ही देवाची सही आहे. त्याने विश्वनिर्मिती केल्यावर आपली मुद्रा त्यावर उमटवली. ही ओंकार मुद्रा म्हणजे साक्षात विधात्याची स्वाक्षरी होय. ओंकाराचा उच्चार म्हणजे प्रभूचा नामोच्चार. बहिणाबाई या एका आडवळणी खेड्यात जन्माला आल्या. अक्षराशी सख्य नसताना ही निरक्षर स्त्री अक्षर वाङ्मयाची जननी झाली. तिच्या ध्यानीमनी असणारा देव तिच्या नजरेतून ओसंडत राहिला. माताजी या ज्ञानयोगिनी होत्या. या समाधी शरण सरस्वतीला ओंकारात देवाची सही दिसली. जसा भाव तसा स्वभाव आणि तसाच देव. अरूपाचे रूप टिपणारे लोचन ज्यांना लाभतात त्यांना सहज देवदर्शन घडते. देव सृष्टीत असेल तर सृष्टीत दिसेल.